बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपण हे दृश्य पाहत आहात उपविभागीय बांधकाम विभाग परंडा. परंडा येथे उपविभागीय बांधकाम कार्यालयामध्ये एकूण 16 कर्मचाऱ्यांची नेमणूक आहे. यामध्ये उपविभागीय अधिकारी, सहाय्यक अधिकारी, कर्मचारी, शिपाई असा भला मोठा मनुष्य पाठबळाचा सार्वजनिक बांधकाम विभाग. परंतु या बांधकाम विभागामध्ये 21 रोजी फक्त 2 कर्मचारी शिपाई हजर होते. असं हे दृश्य असल्यामुळे परंडा येथील बांधकाम विभागाकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे व संबंधित अधिकाऱ्यांना वेळेत उपस्थित राहण्याचे आदेशांकित करून सर्वसामान्य नागरिकांची होणारी हेळसांड थांबवावी अशी मागणी समस्त नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. तरी या बाबीकडे त्वरित वरिष्ठांनी लक्ष देऊन यावर ठोस निर्णय घ्यावा अशी मागणी ग्रामस्थाच्या वतीने करण्यात येत आहे.